किन्हवली जिल्हा परिषद गट जनरल महिला आरक्षण, सौ रोहिणी वामन गायकर जिल्हा परिषद किन्हवली इच्छुक उमेदवार, शिवसेना पक्षातून निवडणूक लढवायची तयारी. आता आपण एक राजकीय Breaking पाहतोय. किन्हवली गटात सौ रोहिणी गायकर निवडणुकीच्या तयारीत. किन्हवली जिल्हा परिषद गटातील सौ रोहिणी वामन गायकर यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी शिवसेनातर्फे उमेदवारी दाखल करण्याची तयारी सुरू केली आहे. यंदा झालेल्या जिल्हा परिषद आरक्षण सोडतीत किन्हवली गटाला जनरल महिला आरक्षण प्राप्त झाले आहे. सौ रोहिणी वामन गायकर या अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. स्थानिक महिलांच्या सक्षमीकरण, शिक्षण, आरोग्यासाठी त्यांचे नेहमी प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांमध्ये त्यांचा चांगला संपर्क असून त्यांना ह्या संपर्काचा ह्या निवडणुकीत नक्कीच फायदा होईल असा विश्वास निर्माण झाला आहे. शिवसेना पक्षाच्या स्थानिक नेत्यांकडूनही सौ गायकर यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे समजते. पक्षाच्या धोरणानुसार आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या चर्चेनंतर त्यांच्या उमेदवारीला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.